Kolhapur जिल्ह्यात महायुतीत सगळं काही आलबेल नसल्याचं दिसून येतंय. निमित्त ठरलंय ते कोल्हापूरचा गोकुळ दूध संघाचा कारभार. एकीकडे काँग्रेसच्या सतेज पाटलांच्या मदतीनं हसन मुश्रीफांच्या मुलाला गोकुळचा अध्यक्ष होता आलं, पण आता भाजपच्या महाडिक नेत्यांकडून मुश्रीफांवरच टीका होतीये. नुकतीच गोकुळची सर्वसाधारण सभा झाली, जी शौमिका महाडिकांनी गाजवली. या स्थानिक राजकारणावरून मुश्रीफ विरुद्ध महाडिक गट आमने सामने आलेत. परिणामी गोकुळच्या कारभारावरून महाडिक आणि मुश्रीफ या महायुतीच्या नेत्यांमध्येच वाद धुमसतोय. नेमकं काय घडतंय? कोल्हापूरच्या या राजकारणाचा वाद भाजप नेतृत्वापर्यंत जाणार का आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ही याला कसं उत्तर देणार हे महत्वाचं आहे. सगळं सविस्तर पाहूया. राज्याच्या तुलनेत पश्चिम महाराष्ट्रात स्थिरावण्यासाठी भाजपला महायुतीतल्या इतर दोन पक्षांची गरज लागते. मविआच्या नेत्यांना आपल्याकडे खेचण्याचा महायुतीकडून वारंवार प्रयत्न होताना दिसतोय. कोल्हापूरमध्ये मात्र महायुतीच्या नेत्यांमध्येच खदखद असल्याचं दिसतंय. याचं निमित्त ठरलाय गोकुळ दूध संघ. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ हा कोल्हापूरच्या राजकारणाचा महत्त्वाचा पाया आहे. कोल्हापूरमध्ये स्थानिक राजकारणाची गणितही पक्षीय होत नाहीत, तर इथं गटातटाचं बेरजेचं राजकारण चालतं. गोकुळच्या माध्यमातून इतर निवडणुकांचं गणित बांधलं जातं. याच गोकुळ दूध संघाच्या कारभारावरून अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांच्यातील मतभेद तीव्र झाल्याचं दिसून येत आहे. गोकुळमध्ये महायुतीची सत्ता आल्याचा दावा केला जात असला तरी शौमिका महाडिक ज्या गोकुळच्या संचालिका आहेत त्यांनी संघाच्या कारभारावरच प्रश्न कायम ठेवलेत आणि अर्थात त्यांना साथ दिली आहे ती भाजप खासदार धनंजय महाडिक यांनी. मुश्रीफ महाडिक यांच्यातल्या या वादामुळे महायुतीच्या कारभारात मिठाचा खडा पडताना दिसतोय. खरं तर गोकुळ दूध संघात महादेवराव महाडिक यांची तीन दशकं निर्विवाद सत्ता होती, वर्चस्व होतं. पण काँग्रेसच्या सतेज पाटलांनी राष्ट्रवादीच्या हसन मुश्रीफांच्या साथीनं चार वर्षांपूर्वी महाडिकांना दणका दिला. चार वर्षांपूर्वी गोकुळच्या निवडणुकीत सतेज पाटील, हसन मुश्रीफ यांनी सत्ता मिळवली. दोन महिन्यांपूर्वी गोकुळच्या अध्यक्ष निवडीचं राजकारण थेट वर्षावर पोहोचलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हस्तक्षेप करावा लागला आणि गोकुळमध्ये महायुतीचा अध्यक्ष झाला. हसन मुश्रीफ यांचे पुत्र नावीद मुश्रीफ सध्या गोकुळचे अध्यक्ष आहेत. भाजपच्या या डावामुळे गोकुळवर काँग्रेसचा अध्यक्ष करण्याचं सतेज पाटलांचं स्वप्न मात्र हवेत विरलं. पण महायुतीत मात्र वादाचे वारे वाहू लागले. गोकुळमधली सत्ता गेल्यानंतर महाडिक घराण्यानं सत्ताधाऱ्यांनाच टीकेचं लक्ष्य केलंय. यात धनंजय महाडिक, शौमिका महाडिक यांच्याकडून विद्यमान सत्ताधाऱ्यांचं वस्त्रहरण केलं जात आहे. दुधाचा खरेदी विक्री दर, भूखंड खरेदी, वासाचं दूध, संचालकांच्या सहली, खत निर्मिती प्रकल्प अशा अनेक मुद्द्यांवरून सातत्यानं सत्ताधाऱ्यांचेच वाभाडे काढले जात आहेत. गोकुळच्या सभेत काय झालं ते पाहण्याआधी पाहूया धनंजय महाडिकांनी हसन मुश्रीफांना कसं डिवचलंय.
कोल्हापूरमध्ये दहीहंडीच्या कार्यक्रमात बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी गोकुळमधल्या वासाच्या दुधाचा मुद्दा उपस्थित केला आणि गोकुळच्या कारभारावर प्रश्न करत थेट मंत्री मुश्रीफांनाच टार्गेट केलं. महाडिक म्हणाले, गोकुळच्या गेल्या निवडणुकीत वासाच्या दुधावरून राजकारण केलं. मंत्री हसन मुश्रीफ यांना चार वर्षांनंतर का असेना यावर बोलावं लागलं. यावरून गोकुळमध्ये कारभार कसा सुरू आहे हेच दिसून येत आहे, अशा शब्दात महाडिकांनी सार्वजनिकरित्या गोकुळवर तोफ डागली आणि त्यातून मुश्रीफांवर टीका केली. पाहूया ते काय म्हणाले.
आज महायुतीची सत्ता, महायुतीचे चेअरमन झालेले आहेत, महायुती सत्ता नाही आहे. बंधूंनो, गोकुळ गोकुळ हे खूप महत्वाचं बलस्थान आहे, या शेतकऱ्यांचं बलस्थान आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकमेव कोल्हापूर जिल्हा आहे जिथं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत नाहीत, त्याचं कारण गोकुळ आहे. त्या गोकुळला सुद्धा घरघर लावण्याचं काम कुणीतरी केलेलं आहे, त्या गोकुळला नजर लावण्याचं काम केलेलं आहे. गेल्या वर्षी महाडिक साहेबांच्या ताब्यातून संघ काढून घेत असताना ज्या ज्या गोष्टींचा अपप्रचार केला होता, आजच मुश्रीफ साहेबांचं स्टेटमेंट आहे, या वासाच्या दुधाचा काहीतरी निकाल लावा म्हणून आज म्हणतात चार वर्षानंतर. मुश्रीफ साहेब, आज तुम्ही चांगला निर्णय घ्यायला लागलेला आहे, परंतु ही जी सत्ता आज त्यांच्या ताब्यामध्ये आहे ती काढून घेऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताचं राजकारण करणाऱ्या यांच्याकडे ही सत्ता भविष्यामध्ये गोकुळची आले पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी साथ देणं गरजेचं आहे. काय दिलं या काँग्रेसने या सरकारला?
गोकुळच्या कारभाराचे वाभाडे काढल्यानं साहजिकच हसन मुश्रीफही अस्वस्थ झाले. त्यांनीही महाडिकांना प्रत्युत्तर दिलं. गोकुळमध्ये महायुतीचा अध्यक्ष आहे, त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी आचारसंहिता पाळली पाहिजे. महायुतीच्या कारभारात कुणी मिठाचा खडा टाकू नये असा परखड सल्ला त्यांनी महाडिकांना दिला. महाडिक यांनी उपस्थित केलेल्या वासाच्या दुधाच्या मुद्द्यावर गोकुळचे अध्यक्ष संचालक मंडळाकडून संशय दूर केला जाईल असंही मुश्रीफ म्हणाले. हे सगळं होत असताना गोकुळची सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. अपेक्षेप्रमाणे महाडिकांकडून मुश्रीफांना घेरण्याचा डाव टाकला गेला. संचालिका शौमिका महाडिक यांनी सत्ताधारी असताना सभासदांमध्ये बसून अध्यक्षांना सवाल केले. यावरून गोकुळच्या सभेत जोरदार राडा झाला. शौमिका महाडिक आक्रमक झाल्या आणि घोषणाबाजीही सुरू झाली. एकीकडे सभा खेळीमेळीत झाल्याचा दावा नावीद मुश्रीफांनी केलाय, तर सत्ताधारी विरोधकांना बोलू देत नाहीत असा आरोप करत शौमिका महाडिकांनी संताप व्यक्त करत मुश्रीफांना घेरलंय.
की तुमचं जे काय असेल म्हणणं तर लिखी द्या, आम्ही तुम्हाला संचालक मंडळाच्या आमच्या मीटिंगमध्ये तुमचं समाधानकारक उत्तरं देऊ. सभा अतिशय खेळीमेळीत पार पडली आणि शांततेत पार पडली. गेल्या चार वर्षामध्ये जे सभासदांनी ऐकलं नव्हतं ते माझ्या प्रास्ताविकात सगळा गोकुळचा कारभार त्यांनी या ठिकाणी ऐकला आणि दोन तास सभा चालली, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी पाहिलेला.
कालपासून मी सांगतेय, चेअरमननी स्वतःच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की माझा या गोष्टीला विरोध आहे संचालक वाढीचा.
तर त्या पद्धतीनं त्यांनी बोलण्याची संधी देणं अपेक्षित होतं असं मला वाटतंय. ती संधी आजही मिळालेली नाहीये. त्यांना जी आमच्याकडनं अपेक्षा होती सहकार्याची ती आम्ही केलेली आहे, पण त्यांना त्यांच्याकडनं जी आम्हाला अपेक्षा होती ती ते करू शकलेले नाही आहेत पूर्ण. त्यामुळे नेहमीप्रमाणे चार वर्षाप्रमाणे सभा झाली, मग दंगा केला असता तर जास्त बरं झालं असतं असं वाटायला लागलंय. किमान.
गोकुळच्या सभेत महाडिक विरुद्ध मुश्रीफ वाद झाला. काँग्रेसचे सतेज पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूया.
मला वाटते त्यांनी थोडी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती आजच्या सभेमध्ये. काल त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर किमान काय म्हणतो आपण तो एक मेसेज देण्याच्या दृष्टीनं, प्रोटोकॉलच्या दृष्टीनं पाळणं अपेक्षित होतं. कारण की चेअरमननी त्यांच्याशी बोलणं झालं होतं, चेअरमन त्यांच्याशी बोलले होते, त्यांच्या प्रश्नाचं समाधान दिलं केलं होतं. त्यामुळे आता जी प्रश्न टाकले त्याची उत्तरं मिळाले, त्या उत्तरातून निश्चितपणे त्यांचं समाधान झालं असेल मला.
एकंदरीत जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या हाताळणाऱ्या गोकुळवर कुणाची सत्ता आणायची यावरून महायुतीत वाद रंगलाय हे नक्की. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात. या पार्श्वभूमीवर कोल्हापूरसारख्या महत्वाच्या जिल्ह्यात महायुतीतल्या नेत्यांमध्ये वाद रंगणं हे महायुतीला परवडणारं नक्कीच नाही. कोल्हापूरमधला हा वाद भाजपचं राज्याचं नेतृत्व कसं हाताळणार आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ही भाजपला पुरून उरणार का हे येत्या काळात कळेलच. या सगळ्यात मविआला आपला डाव साधण्याची संधी आहे. महाडिक विरुद्ध मुश्रीफ वादाची ठिणगी गोकुळ निमित्त पडलीय. त्याचा वणवा पेटतोय की त्यावर पाणी टाकलं जातंय हे येत्या काळात कळेलच. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.